नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasitrending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे माझा मैतर जुना. गाण्याचं नाव आहे माझा मैतर जुना. तर जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Payal Varthe आणि Luyesh Hadal. प्रोड्युसर आहे प्रियांश पागी. लिरिक्स आहे यतीन वाढान. सिंगर आहे यतीन वाढान आणि संजना रावते. व्हिडिओग्राफी आहे जयेश कदम. एडिटिंग आहे Luyesh Hadal. म्युझिक आणि मिक्स मास्टर आहे कौशिक वाढे. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं प्रियांश पागी या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.